आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. चिपरी ग्रामपंचायतीचा निर्णय, 31 डिसेंबरपर्यंत थकबाकी भरल्यास 50% सवलत. कर न भरल्यास 5 जानेवारी रोजी प्रत्येक चौकात डिजिटल बोर्ड लावण्याचा एकमताने निर्णय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत चिपरी ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या अनुषंगाने ग्रामपंचायतीच्या थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी थकबाकीच्या एकरकमी वसुलीकरता आणि थकबाकीची वसूल केलेली रक्कम विकास प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कराच्या थकबाकी वसुलीत सवलत देण्यासाठी ग्रामपंचायत चिपरीच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 31 डिसेंबरपर्यंत थकबाकी कर भरल्यास 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच त्यानंतर थकबाकी न भरल्यास 5 जानेवारी 2026 रोजी थकीत करदात्यांची डिजिटल बोर्डावर नाव लिहून प्रत्येक चौकात लावण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये स्पष्ट घोषित केले आहे की सदर सवलत केवळ निवासी मालमत्ताधारकांसाठी असून औद्योगिक, वाणिज्य व इतर मालमत्ताधारकांसाठी नाही. तसेच पाणीपट्टी, दिवाबत्ती कर इत्यादी करांच्या थकबाकीत 50% सवलत देण्याचा निर्णय एकमताने गावसभेत मंजूर केला आहे. यावेळी उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य, सदस्या, अंगणवाडी सेविका तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी रावसाहेब गंगाबाई हिराशा कोळी, ग्रामपंचायत अधिकारी, चिपरी. तर आज विशेष ग्रामसभा 5/12/2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बोलवण्यात आला होता. सदर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुली सवलत देण्याबाबतचा हा ठराव होता. दिनांक 13 नोव्हेंबर 2025च्या GR अनुसार सदरचा GR हा GR अनुसार अंमलबजावणी करण्याचे ठरले आणि सदर अंमलबजावणीसाठी माननीय गटविकास अधिकारी साहेब आणि विस्तार अधिकारी साहेब यांनीसुद्धा आपल्याला बहुमूल्य असे मार्गदर्शन केलेले आहेत. आणि तसेच ह्या याच्यामध्ये 25-26 25-26पर्यंतचे पूर्ण रक्कम भरली पाहिजे आणि 1 एप्रिल 2025 पूर्वीचे जी रक्कम आहे ती रक्कम थकबाकी पोटीची रकमापैकी 50% रक्कम हा ग्रामपंचायतला भरलं पाहिजे आणि पाणीपट्टीचे ही रक्कम तशीच भरली पाहिजे. आणि पाणीपट्टी आणि घरपट्टी ह्या दोन्हीची रक्कम जे कोणी भरतील त्यांनाच सवलत दिली जाईल असे ठराव या ग्रामपंचायतमध्ये पारित केली गेली आहे. आणि वारंवार जनतेना आम्ही सांगितलं की बाबा जे 1 एप्रिल 2025पर्यंतची जी रक्कम आहे ते 50% सवलत त्यामध्ये मिळेल आणि 25-26ची जी रक्कम आहे ती रक्कम 100% भरावा लागेल आणि पाणीपट्टीसुद्धा 100% आपल्याला भरावे लागेल आणि त्यामध्ये सुद्धा हा अशी सवलत घरपट्टीसारखं मिळेल. आणि जे रक्कम थोडं भरणार आहे त्यांना सवलत दिली जाणार नाही, जे रक्कम पूर्ण भरतील त्यांनाच सवलत दिली जाईल असे ठरले. तसेच 31 मार्च 31 डिसेंबर सॉरी 31 डिसेंबर नंतर 31 डिसेंबर नंतर आजच्या सभेमध्ये असे निर्णय घेण्यात आला आहे की बाबा ज्यांनी कोणी थकबाकीदार आहे आणि हे रक्कम 31 डिसेंबरपर्यंत नाही भरलं तर 5 जानेवारीला जे थकबाकीदार राहणार आहे त्यांचे गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चौका चौकामध्ये त्यांचे बोर्ड लावून त्यांच्यावर त्यांचा बोर्ड लावण्यात यावा असा ठराव झालेला आहे. जर याच्यातसुद्धा जर राहिलं, बोर्ड लावूनसुद्धा जर त्यांनी वसुली नाही दिली तर त्यांचे जप्तीचे कारवाई केली जाईल असेही या सभेमध्ये ठराव झालेला आहे. आणि पोलीस बंदोबस्तात घेऊन सर्व कारवाई करण्यात यावी आणि तसेच इंडस्ट्रीचे सुद्धा जे थकबाकी राहिलेले आहे ते थकबाकी तात्काळ वसूल करण्यात यावा आणि त्यांचे कुलूप घालून किंवा त्यांचे जप्तीचे कारवाई करण्यात यावा असेही ठरले. आणि सर्व ग्रामस्थांनी माननीय गटविकास अधिकारी साहेब आणि GRचा स्वागत केले आणि आभार मानले. आणि हे अशी आम्हाला आशा वाटते की बाबा किमान 1 कोटी रुपयेपर्यंत तरी वसूल होईल याची आम्हाला खात्री आहे. थकबाकी पोटी 1 कोटी रुपये तर किमान याच्यामध्ये वसूल होईल. आणि आम्ही इथं 24 तास म्हणजे जे सकाळी आम्ही 9 वाजता येतो आणि संध्याकाळी 8 वाजेपर्यंत आमचे कार्यालय चालू राहील 31 डिसेंबरपर्यंत. आणि जास्तीत जास्त लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी पैसे भरून ह्या सवलतीचा योग्य फायदा घ्यावा ही लोकांना व जनतेला माझा कळकळीचा विनंती आहे.
Sangharsha Yan न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.